नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी आज आवक आलेली आहे बारा हजार एकसष्ट क्विंटल, तर बाजारभाव भेटले आहे कमीत कमी चौदा रुपये ते बत्तीस रुपये इतका. गोलटा गोलटी विकलेली आहे कमीत कमी चौदा ते एकवीस ते बावीस रुपये इतका. सरासरी निघालेली आहे अठ्ठावीस ते एकोणतीस रुपये इतकी. बटाटा सहा हजार चारशे एकोणचाळीस क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे चौदा रुपये ते वीस रुपये इतका. लसूण नऊशे नऊ क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे एकशे वीस रुपये ते दोनशे वीस रुपये इतका. आले चारशे त्रेचाळीस क्विंटल आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी शंभर रुपये ते जास्तीत जास्त दोनशे पन्नास रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.